शेतकरी बंधूंनो, आता कोळपणी खुरपणी डवरणीची चिंता सोडा. सोयाबीन, मका, ज्वारी, हरभरा कोळपणी खुरपणी डवरणी यंत्र इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज कृषी मॉल मोशी पुणे यांनी आपल्यासाठी बनवले आहे. तर शेतकरी बंधूंनो, सिंगल, डबल आणि तीन पासवाले आधुनिक कोळपणी यंत्र, एकाच मशीनला इंजिनवर चालणारे हे कोळपणी यंत्र आहे. तर शेतकरी बंधूंनो, इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज कृषी मॉल मोशी पुणे या ठिकाणी आपल्यासाठी हे आधुनिक कोळपणी यंत्र लॉन्च करण्यात आले आहे. तर या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन तुम्ही या यंत्राचा लाईव्ह डेमो पाहू शकता. ऑनलाईन बुकिंग केल्यास डिलिव्हरी घरपोच मिळेल. तर पेरणीनुसार नऊ इंच, बारा इंच, पंधरा इंच, अठरा, चोवीस, तीस अशा गरजेनुसार दोन लाईनमधलं अंतर कमी जास्त करता येतं. तसेच पासा देखील लहान मोठ्या टाकता येतात. तर शेतकरी बंधूंनो, तुमचं सोयाबीन असेल, मका, ज्वारी, हरभरा, उडीद, मूग, गहू, बाजरी सर्वच पिकांमध्ये कोळपणी खुरपणी डवरण्यासाठी उपयुक्त आहे. ऑनलाईन बुकिंग केल्यास डिलिव्हरी घरपोच मिळेल. अधिक माहितीसाठी संपर्क साधा.